शेतकऱ्यांसाठी दोन फेब्रुवारीच्या झटपट बातम्या. मानाच्या संदलने परभणी येथील प्रसिद्ध उरोस यात्रेला प्रारंभ. राज्यामध्ये रेल्वे होणार सुसाट. अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रासाठी पंधरा हजार पाचशे चोपन्न कोटीचा निधी. टँकरमधून गॅस गळती, संभाजीनगरमध्ये हाहाकार, निम्मे शहर दिस दिवसभर अस्वस्थ. मनोज जरांगे पाटील पाच महिन्यानंतर घरी दाखल, गावात जंगी मिरवणूक, मी कुटुंबासोबत दोन दिवसाचा पाहुणा. नाशिकमध्ये कांद्यापाठोपाठ द्राक्ष उत्पादक देखील संकटात, निर्यातबंदीत धोरणाचा फटका. रेल्वेचे चाळीस हजार डबे होणार वंदे भारतच्या दर्जाचे, अर्थसंकल्पात अडीच लाख कोटीची तरतूद. तुरीने ओलांडला दहा हजारांचा टप्पा, शेतकऱ्यांना दिलासा, उत्पादन घटल्याने शेतकऱ्यांना लाभ होईना. लसणाला मिळतोय रेकॉर्ड ब्रेक भाव, सहाशे रुपये प्रति किलो. टोमॅटोला भाव मिळाल्याचा आनंद तर कापूस भाव पडल्याचे दुःख, कापसाने आणले शेतकऱ्यांना अडचणीत. धन्यवाद.